नोटाबंदीच्या ऐतिहासिक निर्णयानंतर 1000 रुपयांच्या नव्या नोटा आणि नाणी बाजारात येणार असल्याची बातमी सोशल मीडियावर पुन्हा पसरली. हे वृत्त कोणाचा खोडसाळपणा आहे की सत्य, पाहूया.
1000ची नवी नोट बाजारात. 10, 50, 200, 2000च्या नोटानंतर हजाराची नोट. काय आहे बातमीमागील सत्य? नोटबदलीनंतर RBI कडून 10, 50, 200 आणि 2000च्या नोटा जारी करण्यात आल्या. त्यानंतर नव्या वर्षात 1000ची नोट आणि नाणं तुमच्या खिशात येणार असल्याची पोस्ट त्या नव्या नोटेच्या आणि नाण्याच्या डिझाईन सकट पुन्हा एकदा सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. खरं तर नोटबंदीच्या निर्णयानंतर 15 लाख कोटी रुपयांचं चलन व्यवहारातून बाद झालं होतं. त्यासाठी सरकारने 500 आणि 1000च्या जुन्या नोटा रद्द करत असल्याचं जाहीरही केलं. त्याची जागा नव्या स्वरूपातील 500 आणि 2000 रुपयांच्या नोटांनी घेतली. आता 1000च्या नव्या नोटा आणि नाणी बाजारात येणार असल्याची बातमी सोशल मीडियावर पुन्हा पसरली आहे. मात्र RBI कडून या वृत्तांचं खंडन करण्यात आलंय. Bureau report, TV9 Marathi.